हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. समस्त मातंग बांधवांचा विजय असो. पिंपरी चिंचवड शहरातील मातंग बांधवांचा विजय असो. पिंपरी चिंचवड शहरातील तमाम मातंग बांधवांना आवाहन करतोय की गेली 25 वर्ष अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून आजी माजी अध्यक्ष व शहरातील सर्व मान्यवर ज्येष्ठ त्यांना एकत्रित करून समाजाचं काम आजपर्यंत आपण करत आलेलो आहोत. त्याचं फळ म्हणजे या यमुनानगरला झालेलं सांस्कृतिक भवन, त्याचं दुसरं फळ म्हणजे या ठिकाणी ऐतिहासिक झालेला पूर्णाकृती पुतळा, त्याचा तिसरं ऐतिहासिक काम म्हणजे 5 दिवसाचा महाराष्ट्रात कुठेही न होणारा असा अण्णाभाऊ साठेंचा जयंती विचार प्रबोधन पर्वाचा कार्यक्रम. एकीने मोठी कामे केली जातात, बेकीने कामामध्ये व्यत्यय निर्माण होतो. बांधवांनो, म्हणून मी असं आवाहन करतोय की सर्व मातंग बांधवांनी एकत्रित राहावे. उद्याचा 6 तारखेचा जो मोर्चा समाजाचा म्हणून दिशाभूल करणारा मोर्चा आहे, त्या मोर्चाला समाजाने अजिबात जाऊ नये. त्याच्यानंतर या शहरामधील तमाम मातंग बांधवांनी समाजानं पुढं होऊन जो भव्य दिव्य विराट मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे, त्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हायचं. काही लोक विशिष्ट पक्षाच्या माध्यमातून पुढं करून हा मोर्चा आयोजित केला जातोय, समाजाची दिशाभूल केली जाते, त्याला आपल्याला सर्वांनी तिलांजली द्यायची आहे. आणि म्हणून मी सांगतो, 6 तारखेच्या मोर्चाला कुणीही जाऊ नये. 6 तारखेच्या नंतर पत्रकार परिषद घेऊन समाजाला एकत्रित करून भव्य दिव्य मोर्चा काढण्यात येईल. त्या मोर्चाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय लहूजी, जय अण्णाभाऊ.
ही जी बाईट घेतलेली आहे ती दिशाभूल करून घेतलेली बाईट आहे, त्यामुळे मोर्चाला कोणीही जाऊ नये. हा जी मोर्चा आहे तो मोर्चा राजकीय पक्षाचा आहे आणि एक संस्थेचा मोर्चा आहे, मातंग समाजाचा मोर्चा हा नाही, समस्त मातंग समाजाचा मोर्चा नाही. हा बोला.
आज आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे व क्रांतिगुरू लहुजी साळवे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, आजी माजी अध्यक्ष, समाज कार्यकर्ते व आपल्या महिला भगिनी सविताताई आव्हाड, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या महिला अध्यक्ष ह्या इथं आलेले आहेत. आपण आज ही मिटिंग आज 6 तारखेच्या मोर्चाच्या संदर्भात आपण ठरवली होती, पण त्या मिटिंगला काही विशिष्ट मंडळींनी इथं उपस्थिती न लावता त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वासाठी किंवा स्वतःच्या मनमानीने किंवा आपल्या इगो आडवा येऊन ते लोक आले नाहीत आणि सकाळपासून काही कार्यकर्त्यांची भेट घेतात, त्यांचे बाईट घेतात, त्यांना संपूर्ण काही सांगत नाहीत. आणि हा 6 तारखेचा मोर्चा हा समाजाचा नाहीये, एक दिशाभूल करणारा मोर्चा आहे आणि हे विशिष्ट एक त्यांचा एक संघटनेचा मोर्चा आहे, समाजाचा नाहीये, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचा नाहीये, समाज त्यांच्या पाठीशी नाहीये. तरी 7 तारखेच्या मोर्चाला समाजाने ठरवावं की त्या मोर्चाला जावं की नाही जावं. हा मोर्चा समाजाचा नाहीये, जयंती उत्सव समितीचा नाहीये, हा फक्त एक वेगळ्या कुठल्या तरी एक वैयक्तिक राजकीय स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या पक्ष मोठ्यासाठी हा 7 तारखेचा मोर्चा त्यांनी ठरवलेला आहे. तरी समाजाला हा मोर्चा मान्य नाही. ज्यांना मान्य असेल त्यांनी जावं, ज्यांना मान्य नसेल त्यांनी जाऊ नये. आणि आपण काही दिवसात एक दोन मिटिंग घेणार आहे, पत्रकार परिषद घेणार आहे, टीव्ही चॅनेलला आपल्या मोर्चाची दिशा ठरवणार आहे. आणि आपण पिंपरी चिंचवड मातंग समाज विराट मोर्चा ह्या नावाने आपण मोर्चा काढणार आहोत, धडक मोर्चा. जय लहूजी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंचा, पिंपरी चिंचवड सर्व मातंग समाजाचा जय लहूजी.
बोला बोला.
नमस्कार, मी मोहन एकनाथ भिसे. उद्याच्या 6 तारखेच्या महामोर्चामुळं महामोर्चाला माझी फसवणूक करून बाईट घेतलेली आहे, तरी सर्व समाजाने, मातंग समाजाच्या लोकांनी हे एकत्रित येऊन माझी ही कळकळीची विनंती की ह्या मोर्चाला कोणीही येऊ नये. जय लहूजी. बस.
मी सर्व मातंग समाजाला आवाहन करतोय की जी माझी बाईट घेतलेली होती ती बाईट दिशाभूल करून घेतलेली बाईट होती आणि त्या 6 तारखेला मोर्चाला जी त्यांचा मोर्चा काढलेला आहे त्या मोर्चाला कुणी जाऊ नये असं समाजाने काढलेला मोर्चाला जाऊ आणि त्याला माझा पाठिंबा नाही.
जय लहुजी. काही मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी राजकीय पक्षाचा असून त्यांनी 6 तारखेचा जे मोर्चा आयोजित केलेला आहे, कुणी मातंग समाजाच्या लोकांनी तिथं जाऊ नये, त्याला समाजाचा जाहीर निषेध आहे.
दिनांक 6 जून रोजी होणाऱ्या या तहसील कार्यालयावरती मोर्चाला समाजातून तीव्र विरोध आहे. या मोर्चाला कोणीही उपस्थित राहू नये असे मत माननीय श्री ज्येष्ठ समाजसेवक भाऊसाहेब आडागळे यांनी व्यक्त केले आहे. समाजातील ज्येष्ठ मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad.